श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. उद्या दीप अमावस्या आहे, 24 जुलै आहे. आषाढ अमावस्या सुद्धा आपण म्हणतो आणि मग आषाढ अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होतो. तर उद्या दीप अमावस्येला महिलांनो प्लीज कंटाळा न करता, न विसरता तुम्हाला ही काही कामं करायची आहे. आणि सोबतच एक खूप मोठी चूक आपल्याकडून होऊन जाते, तर ते आपल्याला करायची नाही आहे, नाहीतर सर्व आपण जी काही मेहनत करतो, सेवा करतो, त्याचं काही आपल्याला फळ मिळत नाही, त्याच्यावर पाणी फिरतं. म्हणून तुम्हाला ही एक चूक अजिबात करायची नाही आहे. अगदी म्हणजे तुम्ही म्हणाल की 100पैकी 90 लोकांकडून ही चूक होऊन जाते, तर ती कुठली ते पण मी तुम्हाला सांगते. तर बघा, उद्याच्या अमावस्येला खरंच खूप महत्त्व आहे. वर्षातल्या ज्या काही अमावस्या अतिमहत्त्वाच्या असतात त्यातलीच ही एक अमावस्या आहे. आणि उद्या दीप अमावस्येला आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. घरातले सगळे छोटे मोठे दिवे तुम्हाला आजच स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यांची आपल्याला उद्या पूजा करायची आहे. त्यांना महत्त्वाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याची पूजा कशी करायची याची लिंक, याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत काल परवा शेअर केलेला आहे, त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि बघा, आत्ताच्या काळामध्ये ना सगळीकडेच इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. आपण ट्यूबलाईट, बल्ब वगैरे वापरतो, पण त्यामुळे दिव्यांचा वापर जो आहे कमी झालेला आहे. म्हणजे बघा, पूर्वी रॉकेलचे दिवे वगैरे वापरले जायचे, तर पूर्वी त्यांची पूजा केली जायची. पण आत्ता पूर्वीचे ते दिवे असतील तर ते सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात. आणि त्यासोबतच घरातले बघा, छोटा आपला चांदीचा, पितळाचा, मातीचा जे काही दिवे असतील यासोबतच कणकेच्या दिव्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची. आता महत्त्वाचं, उद्या अमावास्येला काय करायचंय? सगळ्यात पहिले उद्या गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग पण आहे, अतिशय शुभ दिवस आहे. अमावास्या तिथी आणि गुरुपुष्यामृत योग दोघं माता लक्ष्मीला समर्पित असतात, तर त्यामुळे माता लक्ष्मीचा या दिवशी प्रभाव सर्वत्र खूप जास्त प्रमाणामध्ये असतो, म्हणून त्याचा आपल्याला फायदा करायचा आहे. उगाचच प्लीज उशिरा उठू नका, आपल्याला लवकर उठायचं आहे. तुमच्या माझ्यासारखे अगदी व्यवस्थित, आपल्याला काही शरीराच्या व्याधी नाही वगैरे, आजारपण नसेल तर उद्या व्यवस्थित सगळं लवकर उठायचं आहे. लहान मुलं किंवा म्हातारे लोक किंवा ज्यांना काही आजार आहे त्यांची आपण गोष्ट करत नाहीये, ठीक आहे. तर बघा, उद्या सकाळी लवकर उठा. त्यानंतर आंघोळीच्या वेळेस तुम्हाला पंचगव्य लावून छान आंघोळ करायची आहे, किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हे टाका, गोमूत्र टाका, गंगाजल टाका, म्हणजे शरीराचं शुद्धीकरण होतं. आपल्या घरातल्या वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी महिलांना हा सगळ्यात प्रभावी दिवस आहे. आणि पंचगव्य लावून आंघोळ केल्याने, गोमूत्र टाकून आंघोळ केल्याने आपल्यातल्या ज्या वाईट शक्तींचा वगैरे आपल्यामध्ये प्रभाव झालेला असेल तर तो निघून जातो. यानंतर दुसरी गोष्ट, घर स्वच्छ करा. घराला एक झाडू मारा, कानाकोपऱ्यामध्ये जाळं जळमटं असेल, उंबरठा वगैरे सगळं आपल्याला स्वच्छ करायचं आहे. याचा पण इन डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे, नक्की बघा. यानंतर उंबरठा स्वच्छ करायचा आहे. पाण्यामध्ये बघा तुम्हाला हळद, मीठ आणि लिंबू टाकून घर स्वच्छ करायचं आहे. भले तुम्ही फिनेल वापरता तर तुम्ही उद्याच्या दिवशी तुम्ही बघा हे टाका, गोमूत्र वगैरे टाकून, लिंबू टाकून मग तुम्ही घर जे आहे ते स्वच्छ करा. यानंतर उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्रामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आणि जमल्यास तुम्ही तोरण लावा, आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तुम्ही तोरण लावा. घरासमोर एक छोटीशी रांगोळी काढा. महत्त्वाचं, देवघर स्वच्छ करा.
पुढून बघा आता श्रावण महिना सुरू होणार आहे परवापासून, तर देवघर आपल्याला स्वच्छ करायचं, अगदी चकाचक देवघर झालं पाहिजे, छोटं असू द्या मोठं असू द्या, पण देवघर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे किचनमध्ये काही तुमचं नॉनव्हेज अंडी वगैरे असतील तर ते पहिले काढून टाका आजच्याच दिवशी, कारण उद्यापासून पवित्र महिना सुरू होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा आपल्याला काही गोष्टी करायच्याच आहे. उद्या बघा तुम्हाला घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे, जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर 11 वेळेस तुम्हाला एक वेळेस तुम्ही कालभैरवाष्टक म्हणा, यूट्यूबवर लावलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर एक वेळेस तुम्ही अथर्व वेदोक्त वल्गा सुक्त ते पण तुम्हाला यूट्यूबवर मिळेल. ते म्हणून झाल्यानंतर ती पिवळी मोहरी घरामध्ये सगळ्या ठिकाणी टाकून द्यायची आहे. यामुळे घराचं वाईट शक्तींपासून इतर सर्व प्रकारच्या बाधांपासून संरक्षण होतं. करणी वगैरे जे काही कृत्य होतात त्याच्यापासून आपलं रक्षण होतं. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला घराचा, दुकानाचा, छोटा मोठा बिझनेस असेल, कसली तुमची हातगाडी काहीही असेल तरी नारळाने उतारा करायचा आहे. नारळाची शेंडी समोर ठेवायची आहे, नारळावर तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे, ठीक आहे, शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे 7 वेळेस. म्हणजे समजा मुख्य दरवाजा आहे तर खालून वरपर्यंत तुम्हाला असं 7 वेळेस उतारून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि उतारा करायचा आहे. वाहनांचा उतारा करायचा आहे. मुख्य आपले जे म्हणजे वाहनं असतात तर ते तुम्हाला सुरू करायचे आहे, स्टार्ट करून मग वाहनाचा उतारा करायचा आहे. कळालं? अगदी सोप्या सोप्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, या सगळ्या करायला तुम्हाला अर्धा तास सुद्धा लागणार नाही. आणि समजा तुम्ही घर, दुकान, ऑफिस, कारखाना याला तुम्ही समजा नारळ बांधलं असेल किंवा गोरक्ष चिंच बांधली असेल किंवा कोळा बांधला असेल तर तो जुना असेल तर तो त्या दिवशी काढून तुम्ही नवीन बांधा, खराब झाला असेल, पाणी वगैरे गळत असेल तर. आणि नसेल बांधला तर तुम्ही उद्याच्या अमावस्याच्या दिवशी ते बांधा. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रवाह होत नाही, ठीक आहे, त्यांच्यापासून आपलं संरक्षण होतं. आता कळालं तुम्हाला, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहे. यानंतर पितरांच्या शांतीसाठी आपल्याला दक्षिण दिशेला दिवा पण लावायचा आहे. दुसरी गोष्ट, या दिवशी दीप अमावास्येची कथा तुम्हाला वाचायची आहे, संध्याकाळी वाचा चालेल, ठीक आहे. गरजूंना दान करा, गरजू व्यक्तींना तुम्ही तुमच्या यथाशक्तीने काहीही दान करा, अन्न करा, वस्त्र करा, तुम्हाला जे शक्य असेल ते 5 रुपयाचं 50 रुपयाचं तुम्ही दान करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये संध्याकाळी आपल्याला कर्पूर होम करायचाच आहे. विनंती करते महिलांनो, कर्पूर होम एकदा करून बघा, इतकं छान प्रसन्न वाटतं. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी मी माझ्या घरामध्ये सुद्धा कर्पूर होम करत असते. बघा, नारळ घ्यायचा आहे, थोडंसं सोलून घ्यायचं आहे, नारळाचा शेंडा देवासमोर ठेवायचा आहे आणि नारळावर एकानंतर एक 7 कापराच्या वड्या जाळायच्या आहे. आणि कापूर जळत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे, गायत्री मंत्राचा तुम्ही जप करू शकता. दर पौर्णिमा आणि अमावास्येला असा कर्पूर होम तुमच्या घरामध्ये झालाच पाहिजे. आणि हे नारळ जे आहे हे आपल्याला खायचं नाहीये, ठीक आहे. ते जोपर्यंत चांगलं आहे तर दर अमावास्या पौर्णिमेला तेच वापरा.
जर ते तडकलं वगैरे खराब झालं तर घाबरू नका, ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करून नवीन नारळ घ्यायचं आहे. ठीक आहे. आता ह्या झालं की अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहे. या गोष्टी प्लीज करा महिलांनो, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचे 100% चांगले अनुभव येतील. घरातल्या वाईट साईड गोष्टी, नकारात्मकता निघून जाईल, सकारात्मकतेचा प्रवाह होईल आणि घरातल्यांची सगळ्यांची प्रगती होईल. मुख्य म्हणजे त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. फुकट आपल्याला कुठलंही खायचं नाहीये, बरोबर? कष्ट करायचे आहे आणि कष्टाला नशिबाची साथ मिळणं ही आपली अपेक्षा असते, तर त्यासाठीच या गोष्टी करायच्या आहे. आता या उद्याच्या दीप अमावस्येला, आषाढ अमावस्येला काय करायचं नाही, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहे. सगळ्यात पहिले घरामध्ये भांडणं, वादावाद, कटकटी, शिवीगाळ या गोष्टी अजिबात झाल्या नाही पाहिजे. भले तुम्ही कमी बोला, आपल्याला माहिती आहे एखाद्या घरातल्या व्यक्तीशी आपलं जमत नाही किंवा एखादी व्यक्ती थोडीशी विक्षिप्त असते, विचित्र असते, शॉर्ट टेम्पर असते किंवा तुम्हाला स्वतःला माहिती की मला पटकन राग येतो वगैरे, तर प्लीज कमी बोला. कारण अमावस्येच्या दिवशी जर अशा काही भांडणं वगैरे घरामध्ये झाले, माता लक्ष्मी निघून जाते, त्या घरामध्ये खूप वाईट दिवस येतात, खूप प्रॉब्लेम्स येतात, त्या घराचं म्हणजे अगदी होत्याचं नव्हतं होतं. म्हणून या शुभ दिवशी अशा गोष्टी टाळल्या पाहिजे. यानंतर नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचारांपासून दूर राहा, कोणाला फसवू नका, कोणाचा अपमान वगैरे काही होईल अशा काही गोष्टी करू नका. ठीक आहे, <coughs> सॉरी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिवे जे आहे, आपण दीपपूजन करणार आहे, तर ते दिवे जे आहे ते पूर्णपणे जळून गेल्यावर त्याचे त्याचे आपोआप ते विझू द्या, तुम्ही स्वतःहून ते विझवू नका. शक्यतो असं कोणी करत नाही, पण लहान मुलांना वगैरे पण दूर ठेवा की जेणेकरून ते दिवे जे आहे ते पूर्ण वेळ तेल आहे तोपर्यंत ते तेवत राहतील. ठीक आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे व्हिडिओच्या पहिले बोलली होती की एक चूक टाळायची आहे, ते म्हणजे उद्याच्या अमावास्येच्या दिवशी आपल्याला परान्न घ्यायचं नाहीये. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरात शिजवलेलं अन्न, ते आपल्याला खायचं नाहीये. ताई मी हॉस्टेलला राहते, मी नोकरीसाठी बाहेर राहतो, तर मग मी मेसचं खातो, मी हॉटेलचं खातो, ते परान्न नाहीये, त्याच्या बदल्यात आपण पैसे देतो. परान्न म्हणजे आपण बघा सोसायटीमध्ये वगैरे राहतो, फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, कधीतरी बघा भलेही दुसऱ्याच्या मनामध्ये तसं नसतं, पण या गोष्टीचा वाईट परिणाम होतो. कोणी काहीतरी काहीतरी वस्तू आणून दिली आणि आपण ती खाल्ली, काय होतं त्याचा परिणाम किती मोठा आहे ते मी तुम्हाला सांगते. परान्न घेतल्यामुळे तुम्हाला एका महिन्यातच कमवलेलं पुण्य दुसऱ्याच्या वाटेला जातं, त्या ज्याने आपल्याला अन्न दिलेलं आहे त्याच्या वाटेला ते जात असतं. त्यामुळे अमावास्येच्या दिवशी अजिबात परान्न खाऊ नये. तुम्ही कुठली सेवा व्रत करताय त्यावेळेस सुद्धा परान्न टाळलं पाहिजे. तुम्ही तुमच्या आईच्या हातचं, बहिणीच्या हातचं, तुमच्या कोणाच्या स्वतःच्या जवळच्याच हातचं खाताय तर ते परान्न नाहीये. पण बघा इतर कोणी लोक असतात जे आपल्या नात्यामध्ये वगैरे नसतात, तर त्यांच्या हातचं आपण खाऊ शकत नाही, ते परान्न मानलं जातं. ठीक आहे. यामुळे आपण केलेल्या सेवेचा काही म्हणजे उपयोग होत नाही.
तर बघा, या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सांगितलेल्या गोष्टी करा, खूप सोपे सोपे आहे आणि या गोष्टी करताना इतकं छान प्रसन्न आनंदी वाटतं ना, मनापासून करा. आता महत्त्वाचं म्हणजे काही लोक दीप अमावास्येला gatari amavasya म्हणतात, कारण दीप अमावास्येच्या दुसऱ्या दिवसापासून चातुर्मास म्हणजे श्रावण महिना सुरू होतो. चातुर्मास तर ऑलरेडी सुरू झालेला आहे, पण श्रावण महिना बरेचसे लोक पाळतात, भलेही चातुर्मास नाही पाळला तरी. आणि मग ते काय करतात, श्रावण महिना सुरू आहे म्हणून नॉनव्हेज खातात, चिकन मटन अंडी खातात, त्यासोबत ते मद्यपान सुद्धा करतात. आणि काही लोक इतके मद्यपान करतात की ते रस्त्यावर पडतात, घाणेरड्या जागेवर पडतात. त्यामुळे त्या लोकांमुळे त्या अमावास्येला gatari amavasya असं नाव दिलेलं आहे. परंतु ही दीप अमावस्या साजरी करण्याची अतिशय चुकीची प्रथा आहे. या दिवशी मुळात पहिली गोष्ट नॉनव्हेज मांसाहार हा केलाच जात नाही, मद्यपान केलं जात नाही. उद्या श्रावण महिना सुरू होणार आहे म्हणून आज असं घाणेरडे उद्योग करायचे अतिशय चुकीचं आहे. तुमच्या मनाला पटतं का बघा, नसेल पटत आणि तरी पण तुम्ही या गोष्टी कराल तर बघा, खरंच मी काही तुम्हाला असं काही वाईट हेतूने सांगते असं नाही, पण याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पुढच्या जन्मी नाही तर याच जन्मामध्ये आपल्याला भोगावे लागतात. मग आपल्याला कळत नाही की असं काय झालं, बापरे माझं एवढं सगळं चांगलं होतं पण असं वाईट का झालं, याचेच काही हे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून बघा, दीप अमावस्या ही दिव्यांची, आपल्या पितरांची अमावस्या तिथी आहे, पितरांचा तो दिवस आहे. त्यामुळे या दिवशी सकारात्मक विचार करा, चांगल्या गोष्टी करा, ज्यामुळे पित्र प्रसन्न होतील, भरभरून देवी देवता आपल्याला आशीर्वाद देतील. अशा काही वाईट साईट गोष्टी करून आपल्याला आपल्या डोक्यावरचं पाप नाही वाढवून घ्यायचं आहे. म्हणून नक्कीच अशा साध्या सोप्या पद्धतीने नियमांनी हा दिवस साजरी कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती पटली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.